थेट विधान भवनात रंगलेला पत्त्यांचा डाव, शेतकऱ्यांबाबत केलेलं विधान अशा वादग्रस्त प्रकरणांमुळे नेहमी वादाच्या भोवऱ्यात अडकणारे राज्याचे क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांना तुरुंगात जावे लागणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण तीस वर्षांपूर्वी माणिकराव कोकाटे यांनी मुख्यमंत्री कोट्यातून अल्प उत्पन्न गटासाठी सदनिका मिळवल्या होत्या. आरोप असा की त्यावेळी त्यांनी आणि त्यांच्या भावानं नियमांचं उल्लंघन केलं. हे प्रकरण न्यायालयात गेलं आणि आता जिल्हा न्यायालयाने मोठा निकाल दिलाय. न्यायालयाने कोकाटेंना दोषी ठरवत दोन वर्षांची शिक्षा आणि पन्नास हजारांचा दंड ठोठावलाय. कनिष्ठ न्यायालयाचा हा निकाल जिल्हा न्यायालयानं सुद्धा कायम ठेवला. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी त्यांच्याविरुद्ध अटक वॉरंट निघण्याची शक्यता आहे. तुम्हाला आठवत असेल, काही दिवसांपूर्वीच माणिकराव कोकाटे एका व्हायरल व्हिडिओमुळे चर्चेत आले होते. होय, तोच रमी खेळतानाचा व्हिडिओ. तेव्हा अजित पवारांनी त्यांचं कृषी मंत्रीपद काढून त्यांना क्रीडा मंत्री केलं होतं. पण आता खुर्ची वाचवणं कठीण दिसतंय. आता प्रश्न उरतो एकच, अजित पवार पुन्हा एकदा कोकाटेंच्या पाठीशी उभे राहणार की कारवाई होणार? विरोधी पक्षांनी राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. कोकाटे हायकोर्टात धाव घेण्याच्या तयारीत आहेत, पण तोपर्यंत पोलीस बेड्या ठोकणार का? तुम्हाला काय वाटतं, अशा मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे का? कमेंट्समध्ये सांगा आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच अपडेट्ससाठी Maharashtra Bhumi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.